सोलापूर शहरात होणाऱ्या घरफोड्यांची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. M I D C police Thane Solapur शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन M I D C police Thane Solapur शहरकडील एकूण आठ गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार पन्नास रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम जप्त हस्तगत करण्यात आली आहे. यात आरोपी नंदकुमार विजय कोकुल, शाहू सीतप्पा काळे याला अटक केली असून एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले असल्याची माहिती M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली.
नजीकच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये M I D C police स्टेशनच्या हद्दीत घरफोडी चोरीचे प्रमाण वाढलेले होते. त्याबाबत सोलापूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार तसेच झोन सर कबाडे साहेब व आमचे A C P sir Toradmal साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या तपास टीमने तीन आरोपी यांना अटक केलेली आहे. त्या तिन्ही आरोपीपैकी एक जो आरोपी नंदकुमार कोकुल हा आहे, त्याच्याकडून तीन घरफोड्या ह्या उघड केलेल्या आहेत. तसेच शाहू काळे या आरोपीकडून एकूण चार घरफोडी चोरी उघडकीस केलेल्या आहेत. तसेच एक विधी संघर्ष बालक याच्याकडून एक घरफोडी ओपन केलेली आहे. एकूण आम्ही आठ घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून त्यामध्ये एकूण तीन लाख एकोणसाठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या घरफोड्या ह्या घरमालक हे कुलूप लावून बाहेरगावी गेल्यामुळे झालेल्या आहेत. तरी नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी मौल्यवान वस्तू व रोख रक्कम ही आपण जाण्या आपण बाहेर जात असाल तर ते लॉकरमध्ये व्यवस्थित सुरक्षित ठेवावी, जेणेकरून या प्रकाराला आपल्याला तोंड द्यावे लागणार नाही. सदरचे आरोपी हे सराईत आहेत. सदरचे आरोपी सराईत आहेत. गुप्त बातमीदारांमार्फत त्यांची माहिती काढण्यात आली होती. त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे तपास करून हे गुन्हे उघडकीस आणलेले आले आहेत. या अगोदर आरोपांवर गुन्हे दाखल आहेत. तिन्ही आरोपी रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत यापूर्वी आणि त्यांना सवय आहे या प्रकारे.